नमस्कार व्ह्युअर्स, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनल iconic education seven मिलियनवर. आज आपण या व्हिडिओमध्ये वर्ग आठवा विषय इतिहास यामधील दहावा चॅप्टर सशस्त्र क्रांतिकारी चळवळ यामधला भाग पहिला बघणार आहोत, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला क्वेश्चन आन्सर दिलेले आहे. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला वळूया आजच्या आपल्या या व्हिडिओकडे. यामध्ये आपल्याला पहिल्यांदा दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा ही पहिला क्वेश्चन दिलेला आहे, ज्याचं काही ऑप्शन आपल्याला ब्रॅकेटमध्ये दिलेले आहे. त्यापैकी पंडित श्यामजी कृष्ण वर्मा, मित्रमेळा, रामसिंग कुका हे त्याचे ऑप्शन आहे. त्यापैकी पहिली रिकामी जागा आहे स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी रिकामी जागा ही क्रांतिकाराची गुप्त संघटना स्थापन केली, तर याचं उत्तर राहील मित्रमेळा. दुसरा प्रश्न आहे पंजाबमध्ये रिकामी जागा यांनी सरकारविरोधी उठावाचे आयोजन केले, याचं उत्तर रामसिंग कुका आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे इंडिया हाऊसची स्थापना रिकामी जागा यांनी केली, तर पंडित श्यामजी कृष्ण वर्मा हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर दोन आहे पुढील तक्ता पूर्ण करा, ज्यामध्ये एका इकडनं क्रांतिकारक संघटना दिलेली आहे. तर पहिली आहे अभिनव भारत ही संघटना स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी स्थापन केली. त्यानंतरचे क्रांतिकारक आहे बारिंद्र कुमार घोष यांनी असो अनुशीलन समिती ही संघटना स्थापन केली. त्यानंतरचे क्रांतिकारक आहे चंद्रशेखर आझाद ज्यांनी रिपब्लिकन असोसिएशन ही संघटना स्थापन केली. तर या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन नंबर पहिला आणि दुसरा बघितलेला आहे. यानंतरचे क्वेश्चन नंबर थ्री आणि फोर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि एंड स्क्रीनला दिलेली आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. त्याच पद्धतीने हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.